स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर आपण नागरिकांना काय आवाहन करणार आणि गुन्हेगारांवर काय कारवाई करण्यात येणार जालना जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी परतूर बोकारदन आणि जालना तीन नगरपालिकाचे इलेक्शनची अनाउन्समेंट झालेली आहे आणि आचार आचारसंहिता या तिघे ठिकाणी नगरपालिका हद्दीमध्ये लागलेली आहे तर आचारसंहिता लागू झाल्यामुळे सर्व नागरिकांना आवाहन आहे की आचारसंहिताचे सर्व नियम त्यांनी पालन केले पाहिजे कुठलाच इलिगल वस्तूची वाहतूक त्याच्यामध्ये दारू असू शकते गुटखा असू शकते तसेच कॅश पण अनअकाउंटेड जर आहे तर ती करण्यापासून वाच वाचलं पाहिजे जर काही पकडमध्ये आलं तर पोलिस आला त्याला कारवाई करणं बंधनकारक असतो तसेच ह्या निवडणूक शांततेत पार पडली पाहिजे त्याची पूर्ण तयारी आमची सुरू आहे सर्व पोलीस स्टेशन्सला अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी विशेष इंस्ट्रक्शन दिलेले आहे जो आचारसंहित लागूपासून सुरू झालेला आहे त्याची डेली रिपोर्ट अवैध दारू अवैध गुटखा गांजा काही कॅश काही राजकीय पार्टीकडून वाटप करणारे फ्रीबीज वोटर वोट, वोटर वोटरला लालच देण्यासाठी या सर्वावर कारवाईसाठी विशेष पथक पोलीस स्टेशन वाईज नुक्त झाले आहे त्यामुळे मेन फोकस भोकरदन परतूर आणि अंबाड या तीन पोलिसांच्या जिकडे इलेक्शन आहे तिकडे आहे तसेच जो कोर्टाकडून इश्यू झालेले नॉन अवेलेबल वॉरंट असतात पाहिजे पाहिजे रारी आरोपी आहे जो अजून अटक नाही झाले त्यासाठी पण विशेष पथक एल सी बी आणि पोलीस स्टेशन लेवलवर नियुक्त करण्यात आलेला आहे आणि त्याची कारवाई सुरू आहे कुठलाही कोणाची दादागिरी गुंडागर्दी सहन केली जाणार नाही आणि जो कोणी असे ज्याच्यावर एक दोन तीन केसेस दाखील आहे त्याच्यावर एस पी ऑफिसला बोलून त्याची परेड घेऊन ॲडिशनल एस पी स्वतः त्याच्याकडून बोंड घेणार तसेच तडीपार आणि एमपीडीए आणि मोकाची कारवाई पण आता पाईपलाईनमध्ये आहे आणि पुढच्या दिवसामध्ये दहा ते पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आदेश निघणार आहेत